माझे नाव आशुतोष आहे. मी सत्तावीस वर्षांचा आहे आणि बंगालमध्ये राहतो. मी बंगालमध्येच एका कंपनीत काम करायचो. माझे आई-वडील गावात राहत होते, पण काही महिन्यांपूर्वीच त्यांचे निधन झाले आणि मी पूर्णपणे एकटा राहिलो. मला या जगात एकही भावंड नाही, फक्त काही नातेवाईक आणि काही मित्र आहेत. बंगालमध्ये माझे स्वतःचे घर आहे, कारण माझे गावातील घर विकून मी काही पैसे गुंतवले आणि बंगालमध्ये एक छोटेसे घर घेतले आणि मी येथे कायमस्वरूपी शिफ्ट झालो. पूर्वी मी बंगालमध्ये भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहायचो, पण आता माझे आईवडील नसताना मी गावातून घर विकले आणि या घरात राहायला आलो. आमच्या गावात फारसा रोजगार नव्हता, त्यामुळे आमच्या गावातील सगळी मुलं इतर शहरात काम करत होती. माझे काही सुशिक्षित मित्रही होते जे दुबई, अमेरिकेसारख्या देशात शिकायला गेले होते आणि नंतर ते तिथे नोकरीला लागले. माझे आईवडील मध्यमवर्गीय होते, त्यामुळे ते मला शिक्षणासाठी परदेशात पाठवू शकले नाहीत. पण तरीही मी इथे काम करून आनंदी होतो. इथे स्वतःला टिकवणं माझ्यासाठी सोपं होतं. मी दिसायला खूप स्मार्ट होतो. माझे काही नातेवाईक होते ज्यांच्याशी माझे फोनवर बोलचाल व्हायची. ते माझ्या हिताची विचारपूस करायचे आणि मी त्यांच्या हिताची चौकशी करायचो. आता सगळे म्हणायचे, तुझे वय झाले आहे, तू आता लग्न कर, असे किती दिवस एकटे राहणार? मलाही तेच हवे होते. मलाही जोडीदाराची गरज होती. पण कदाचित कोणाची तरी मुलगी दत्तक घेणे ही आजच्या काळात इतकी सोपी गोष्ट नाही. मी कुणाच्या प्रेमातही पडलो नव्हतो, कारण मी तसा नव्हतो. मी मुख्यतः माझ्या स्वतःच्या व्यवसायात लक्ष घालत असे. जरी माझ्या ऑफिसमध्ये माझ्या संपर्कात असलेल्या अनेक मुली होत्या, त्या माझ्याशी बोलायच्या, पण मला कधीच कुणाशी प्रेमाची भावना नव्हती, कारण मी सुसंस्कृत आणि सभ्य मुलगा होतो. माझ्या शेजारीही माझे कौतुक करायचे. कारण मी या लोकल परिसरामध्ये सात वर्षांपासून राहत होतो. मी भाड्याने राहत असताना देखील मी कधीही कोणाच्या बहिणीकडे किंवा मुलीकडे पाहिले नाही आणि आता याच लोकल परिसरामध्ये मी माझे नवीन घर घेतले आहे. लोक माझी खूप प्रशंसा करायचे आणि माझ्यावर विश्वास ठेवायचे. या परिसरात माझी चांगली ओळख होती. मी सगळ्यांशी खूप चांगलं वागायचो. वडिलांशी वाद घालून मी या शहरात आलो. तो काळ आजही मला आठवतो. माझ्या वडिलांना मला अधिक शिक्षित करायचे होते, पण मला काम करून पैसे कमवायचे होते. मी सिव्हिल इंजिनियर व्हावे अशी माझ्या वडिलांची इच्छा होती. त्यांनी मला एका मोठ्या विद्यापीठात प्रवेश मिळवून दिला, पण मी पहिल्या सेमिस्टरमध्येच नापास झालो हे माझे दुर्दैव. माझ्या वडिलांची अवस्था त्यांच्या कामामुळे आणि रागामुळे वाईट होती, पण ते मला एक शब्दही बोलले नाही. यानंतर मला विद्यापीठात जाणे आवडत नव्हते. त्यावेळी मी वीस वर्षांचा होतो. मी माझ्या वडिलांना स्पष्टपणे सांगितले की मला अभ्यास करायचा नाही, मला काम करायचे आहे आणि मी अभ्यास केलेल्यानुसार मला चांगली नोकरी मिळेल. मी म्हणालो, मला आपल्या गावात चांगली नोकरी मिळू शकत नाही, म्हणूनच मला शहरात जाऊन नोकरी करायची आहे. माझ्या या मागणीमुळे वडील काहीच बोलले नाहीत. या कामात वडील मला कधीच साथ देणार नाही हे मला कळाले होते, कारण मी त्यांचे स्वप्न मोडले होते, त्यांची आशा तोडली होती. त्यांच्या पगारातून घराचा खर्च भागत नव्हता, तर आई कशी तरी जगत होती. मी माझ्या वडिलांच्या अपेक्षा मोडल्या होत्या, म्हणूनच मी स्वतःहून प्रयत्न करू लागलो. पण काय प्रकरण होतं माहीत नाही. नोकरीसाठी दिल्लीसारख्या मोठ्या शहरात गेलो असतानाही कुठेही यश मिळत नव्हतं.
तिथूनही मी निराश होऊन परतलो. मी कोणतेही काम केले तरी ते खराब व्हायचे. त्या दिवसात मला खूप चिडचिड झाली होती आणि माझ्या कामाबद्दल काहीच समजत नव्हते. मग माझ्या एका मित्राने मला त्याच्यासोबत बंगालला जायला सांगितले. मी माझ्या मित्राच्या विनंतीवरून आलो. मी माझ्या पालकांना सांगितले की मी नोकरीसाठी बंगालला जात आहे, पण त्यांनी मला त्यांच्यापासून दूर जाऊ देण्यास स्पष्ट नकार दिला. तुला जे काम करायचे आहे, जे काही करायचे आहे ते आमच्यासोबत राहून कर, असे ते म्हणाले. पण मी काय करू? मला माझ्या घरची परिस्थिती बळकट करायची होती. माझ्या वडिलांना असे काम करून कर्ज फेडताना पाहणे मला सहन होत नव्हते आणि मला अभ्यासाचाही कंटाळा आला होता. मी अभ्यासात हुशार नसलो तरी जे काही काम केले त्यात मी नेहमीच यशस्वी होतो. मी आपले काम मोठ्या निष्ठेने आणि लक्षपूर्वक करत असे. मला माझ्या आईवडिलांना चांगले आयुष्य द्यायचे होते. म्हणूनच मी माझ्या मित्रासोबत त्यांच्या संमतीशिवाय बंगालला आलो. माझी नोकरी इथे पक्की झाली. मी माझ्या पालकांना पटवून दिले. सुरुवातीला ते थोडे रागावले, पण जेव्हा मी त्यांना पैसे पाठवले तेव्हा ते आनंदी झाले, कारण माझ्या वडिलांचे काही कर्ज होते ते त्या पैशाने हळूहळू साफ होत होते. आईने मला खूप मिस केले. ती फोनवर म्हणायची, बेटा तुला बघून खूप दिवस झाले, काही दिवस घरी ये. मी त्यांचा एकुलता एक मुलगा होतो आणि त्यांच्या डोळ्यातील तारा होतो. जे काही होते त्या दोघांसाठी मी त्यांच्या हृदयाचा दिलासा होतो. पण ऑफिसमध्ये काम इतकं होतं की मी दोन वर्ष आईवडिलांना भेटायला गेलो नाही. या काळात मी त्यांचे सर्व कर्ज फेडले होते आणि घरातील सर्व सोयीही उपलब्ध करून दिल्या होत्या. माझ्या कामगिरीवर माझे आईवडील खूप खुश होते. पण माझ्या आठवणीत माझे आई आणि वडील दोघेही आजारी पडू लागले होते. मी कधीकधी त्यांना भेटायला जायचो, पण ते माझ्यावर समाधानी नव्हते. ते मला त्यांच्याजवळ ठेवायचा प्रयत्न करायचे, पण मी त्यांच्यासोबत कसं राहू? एवढी चांगली नोकरी सोडून त्यांच्याकडे गेलो तर आमच्या घरची चांगली अवस्था बिघडू लागेल. हळूहळू एक एक करून माझे आईवडील हे जग सोडून गेले आणि मग मी या जगात माझ्या आईवडिलांशिवाय एकटाच राहिलो. मी माझ्या आईवडिलांना दुखावल्याचा मला अजूनही पश्चाताप आहे की मी त्यांना भेटायला गेलो नाही. पण मला आशा आहे की ते माझे पालक आहेत आणि ते मला नक्कीच माफ करतील. त्याचप्रमाणे मला इथे काम करून बरीच वर्ष झाली आहेत. इथे बंगाल शहरात माझी चांगली ओळख झाली. येथे मी माझे घर विकत घेतले. लोक माझा आदर करू लागले, मला ओळखू लागले आणि मला बंगालच्या प्रत्येक रस्त्याची आणि प्रत्येक गल्लीची चांगली ओळख झाली. मी ज्या कंपनीत काम केले त्या कंपनीतही माझी चांगली ओळख होती. मी माझ्या मित्रासोबत दर आठवड्याला बंगालमधील एका मॉलमध्ये खरेदीसाठी जायचो. असेच आम्ही एकदा गेलो होतो. तिथे माझी एका मुलीशी टक्कर झाली जी खूप सुंदर होती आणि तिथून खूप शॉपिंग करत होती. त्या दिवसापासून आम्ही जेव्हाही रविवारी शॉपिंगसाठी मॉलमध्ये जायचो तेव्हा आम्हाला ती मुलगी दिसायची आणि ही मुलगी नेहमी एकटी असायची किंवा कधीकधी तिची मोलकरीण सोबत असायची. ती स्वतःसाठी खूप शॉपिंग करायची. तिची खरेदी बघून मी अंदाज लावू शकतो की ती एकटीच राहत असावी, कारण तिने जे काही सामान घेतले ते फक्त स्वतःसाठीच होते. मी खूप दिवसांपासून तिच्याकडे लक्ष देत होतो, कारण मी तिला या मॉलमध्ये दर रविवारी सुमारे सहा ते सात वेळा भेटलो होतो. एके दिवशी तिला बिल काउंटरवर बनवलेले बिल मिळत होते. आम्हीही बिल काढण्यासाठी बिल काउंटरवर मेल लाईनमध्ये उभे होतो.
मुलगी खूप काळजीत पडली होती आणि तिची बॅग पुन्हा पुन्हा तपासत होती. बहुधा ती तिचं पाकीट आणायला विसरली असावी. अडचण आल्याने तिने तिची हँडबॅग आणि सर्व शॉपिंग बॅग नीट तपासल्या, पण तिची पाकीट बॅग कुठंच सापडली नाही. तिने सामान ठेवलं आणि परत जाऊ लागली. मग मी तिला आवाज दिला आणि सांगितले, हे सामान घेऊन जा, मी तुमचे बिल भरेन. असो, तुम्ही दर आठवड्याला इथे येता आणि मी सुद्धा दर आठवड्याला माझ्या मित्रासोबत रविवारी खरेदीसाठी येतो. तुम्हाला हवे असेल तर पुढच्या रविवारी माझे पैसे दे. माझ्या बोलण्याने तिला खूप आश्चर्य वाटले आणि माझ्याकडे बघून तिने विचारले, हे कसे होऊ शकते? मी तुला ओळखत नाही तर तुझ्याकडून पैसे कसे घेऊ? मी माझ्या ड्रायव्हरला पाठवून माझ्या घरून पैसे घेईन. मी बिल भरेल. होय, या सर्व गोष्टींना नक्कीच थोडा वेळ लागेल, परंतु कोणतीही समस्या नाही. तिचे बोलणे ऐकून मी हसू लागलो. तर मी तिला म्हणालो, अरे तुला काळजी करण्याची गरज नाही. तू कदाचित मला ओळखत नाहीस, पण मी तुला इथे दर आठवड्याला पाहतो, कारण तू एकटी आहेस आणि इथे खूप सारी खरेदी करते. मी सुद्धा दर आठवड्याला इथे येतो आणि जर तुमचा माझ्यावर विश्वास नसेल तर मला दिलेले पैसे तुम्ही परत करू नका. यात काही मोठी गोष्ट नाही. मी काय बोलतोय ते तिला समजले होते. तिने समाधानी नजरेने माझ्याकडे बघितले आणि विचारले, मला एवढी मदत करण्याचे कारण काय? म्हणून मी सोप्या शब्दात म्हणालो, माझ्याकडे काही नाही, परंतु कदाचित तुम्हाला या सामग्रीची आवश्यकता असेल आणि कदाचित इथे काही वेळ तुमच्या ड्रायव्हरची वाट पाहणे तुम्हाला शक्य होणार नाही, म्हणूनच मी तुमचा वेळ वाचवत आहे. मी तिला अतिशय बेफिकीर शैलीत उत्तर दिले. तर ती काही वेळ तिथेच उभी राहिली आणि मग म्हणाली की ठीक आहे, तू पैसे दे. पुढच्या रविवारी मी इथे येईल तेव्हा तुला पैसे परत करेल. हसत हसत मी काउंटरवर गेलो आणि पैसे भरले. सामान तिला दिले आणि माझ्या मित्रासोबत गाडीत बसून परत आलो. माझ्याकडे अगदी विचित्र नजरेने बघत ती निघून गेली. आता हे नेहमी व्हायला लागलं. ती जेव्हाही मॉलमध्ये जायची तेव्हा मी त्याचवेळी मॉलमध्ये हजर होता. तिने मला माझे पैसेही दिले आणि आम्ही दर आठवड्याला भेटायचो. हळूहळू आम्ही दोघी एकमेकांची तब्येत विचारू लागलो आणि त्यानंतर आम्ही एकमेकांचे नंबरही शेअर केले. अशा प्रकारे आम्ही दोघेही फोनवर बोलू लागलो. एकमेकांच्या कुटुंबाचीही माहिती घेतली आणि मग मला कळाले की ती मुलगी विधवा आहे, जिच्या पतीचा मृत्यू झाला आहे आणि ती आपल्या पतीचा व्यवसाय आणि मालमत्ता सांभाळण्यासाठी येथे राहत आहे. ती दुबईची रहिवासी होती, पण आता ती पुन्हा दुबईला गेली नाही. तिचे कुटुंबही तिथेच राहते आणि वैवाहिक जीवनावरील विश्वास गमावल्यामुळे तिने दुसरे लग्न केले नाही. मी तिला दुबईला का जात नाही याचे कारण विचारले नाही. ती दिसायला इतकी सुंदर होती की तिला हवे असते तर ती पुन्हा लग्न करून स्वतःचे घर करू शकते. गरीब मुलगी लग्नाच्या दोन वर्षानंतर लहान वयातच विधवा झाली. तिने मला तिच्या कुटुंबाबद्दल आणि तिच्या आयुष्याबद्दल ज्या प्रकारे सांगितले ते पाहून मी खूप प्रभावित झालो. मी तिला माझ्या संपूर्ण आयुष्याबद्दल सर्व काही सांगितले आणि मग एके दिवशी तिने मला तिच्या घरी जेवायला बोलावले, कारण आम्ही दोघे चांगले मित्र झालो होतो. मला तिच्या घरी जायचे नव्हते, पण तिच्या आग्रहानंतर मी होकार दिला आणि रविवारी तिच्या घरी जेवायला गेलो. तिने तिथे मला स्वतःबद्दल सांगितले की तिचा नवरा मध्यमवयीन होता. तिच्या घरच्यांनी तिचे लग्न लावून दिले होते.
तिला या माणसाशी लग्न करायचं नव्हतं, पण तिच्या घरच्यांनी त्याच्याशी जबरदस्तीने लग्न केलं आणि या लग्नात ती अजिबात खुश नव्हती. लग्नानंतर पती आपला एवढा छळ करेल हे तिला माहीत नव्हते. तिचा नवरा तिला मारायचा आणि सगळ्यांसमोर तिचा अपमान करायचा. ती या लग्नासाठी तिच्या आईवडिलांना नकार देत होती, पण आईवडिलांनी तिचे ऐकले नाही. लग्नानंतर तिने पतीचा अत्याचार सहन केला. तिने याबाबत घरच्यांना काहीही सांगितले नव्हते आणि हे सर्व ती शांतपणे सहन करत होती. एके दिवशी जेव्हा तिच्या घरच्यांना समजले की तिचा नवरा खूप चुकीचा माणूस आहे, तेव्हा त्यांना आपली चूक कळू लागली. ते त्यांच्या मुलीला सोबत घेण्यासाठी आले होते, मात्र तिला येथून जायचे नसल्याचे सांगत तिने नकार दिला. तिने तिच्या आईवडिलांना सांगितले की मी तुम्हाला या व्यक्तीशी लग्न करू नका असे आधीच सांगत होते, पण आता तुम्ही माझे लग्न या व्यक्तीशी जबरदस्तीने लावून दिले आहे, त्यामुळे मला त्याच्यासोबत राहावे लागेल. अशा प्रकारे तिने कुटुंबाशी असलेले सर्व संबंध तोडले होते आणि दुबईला जाण्यासही स्पष्ट नकार दिला होता. त्यानंतर पतीचे निधन झाल्यानंतर ती या घरात एकटीच राहू लागली. आता ती एकाकी आयुष्य जगत आहे. तिला कोणाचा तरी सहवास हवा आहे. आता ती तिच्या कुटुंबाकडेही जाऊ शकत नाही. पण ती म्हणाली की मी माझ्या आईवडिलांसोबतचे सर्व नाते तोडले आहे आणि आता हे एकटे आयुष्य मला सहन होत नाही. मग त्यांच्यासमोर तोंड लटकवून मी तिकडे कसे जाणार? मरताना तिच्या नवऱ्याच्या लक्षात आले की त्याने आपल्या पत्नीला खूप मारहाण केली आणि छळ केला. मरताना त्याने आपल्या पत्नीची माफी मागितली आणि आपली सर्व मालमत्ता आणि बँक शिल्लक तिच्या नावावर हस्तांतरित केली. आता ती एकटीच या संपत्तीचा उपभोग घेत होती, पण तिला संपत्तीपेक्षा माणसांचा सहवास जास्त हवा होता. मी तिला म्हणालो, तुझी इच्छा असेल तर तू तुझ्या कुटुंबाकडे जाऊ शकतेस. ते तुझे आईवडील आहेत, ते तुला स्वीकारतील. पण माझे म्हणणे ऐकून तिने एक थंड उसासा टाकला आणि म्हणाली, नाही, मी त्या लोकांकडे कसे जाऊ? ते आताही त्यांच्या पसंतीच्या व्यक्तीसोबत माझे लग्न करतील आणि आता मी ते करू शकत नाही. ज्याच्याशी मी आयुष्यभर जुळवून घेऊ शकत नाही अशा व्यक्तीसोबत मी माझे आयुष्य जगू शकत नाही. त्यामुळेच उरलेले आयुष्य मी इथेच घालवणार. हा तिचा विचार खूप दुःखी होता. काही वेळ गप्पा मारल्यावर ती म्हणाली, माझ्या पतीच्या निधनानंतर मला खूप एकटं वाटायला लागलं आहे. तू कधीतरी इथे आलास आणि माझ्याबरोबर थोडा वेळ घालवलास तर मला आनंद होईल, कारण या शहरात माझे कोणी मित्र नाहीत. तिचे म्हणणे ऐकून मी लगेच हो म्हणालो, कारण ती माझी चांगली मैत्रीण झाली होती. आणि मग मी निशब्द नजरेने तिच्याकडे पाहत राहिलो. त्यावेळी माझ्या मनात काय विचार आला माहीत नाही. मी तिला लगेच प्रपोज केले. असो, या शहरात ती पण एकटी होती आणि मी पण एकटा होतो आणि आम्हा दोघांना चांगले वळण मिळाले. मी तिला म्हणालो, तुला योग्य वाटत असेल तर तू माझ्याशी लग्न कर. माझ्यासाठी तू परिपूर्ण आहेस आणि कदाचित तुझ्यासाठी मी परिपूर्ण आहे, कारण आपल्या दोघांच्या मागे पुढे कोणी नाही. मी पण एकटाच आहे. माझे आईवडील या जगात नाहीत आणि तू तुझ्या आईवडिलांना भेटत नाहीस. अशा प्रकारे आपण दोघेही एकमेकांच्या समस्या समजून घेऊ शकतो. तू माझ्याशी लग्न केलंस तर आपण दोघेही चांगलं आयुष्य जगू शकू. मला खात्री आहे की आपण दोघेही आपल्या वैवाहिक जीवनात खूप आनंदी राहू. मी लगेच तिला लग्नासाठी प्रपोज केले. तो माझा हेतू नव्हता, पण तिची प्रतिक्रिया मला आश्चर्यचकित करणारी होती. ती म्हणाली, मी यावर विचार करेल आणि एक दोन दिवसात उत्तर देईल. तिने असे सांगितल्यावर मला थोडी आशा वाटली की कदाचित ती हो म्हणेल. हे दोन तीन दिवस माझ्यासाठी खूप त्रासदायक होते.
ती हो म्हणेल अशी मला आशा होती, पण ती नाकारेल अशी भीतीही होती. आणि मग तिसऱ्या दिवशी तिने मला कॉल केला आणि सांगितले की तिचे उत्तर हो आहे. मी खूप खुश झालो आणि तिला म्हणालो की आता आपण लवकरच लग्न करू. ती पण लग्नासाठी तयार होती आणि त्याचप्रमाणे आम्ही दोघांनी लग्न केले. आम्ही दोघंही खूप आनंदी आयुष्य जगत होतो. आमच्या लग्नाला एक महिना झाला होता तेव्हा अचानक मला माझ्या अमेरिकन मित्राचा फोन आला, जे अमेरिकेत शिकून आमच्या गावातून निघून तिकडे नोकरी करत होते. जेव्हा मी त्यांना माझ्या लग्नाबद्दल सांगितले तेव्हा ते खूप आनंदी झाले. ते म्हणाले की यावेळी ते त्यांच्या सुट्ट्यांमध्ये भारतात येत असून त्यांना माझे लग्न माझ्यासोबत साजरे करायचे आहे. तरीही मी त्यांना माझ्या लग्नाचे आमंत्रण का दिले नाही यावर त्यांनी नाराजीही व्यक्त केली. त्यानंतर मी त्यांना माझ्या लग्नाबद्दल सांगितले. माझे लग्न किती साधेपणाने आणि किती घाईघाईने झाले याची संपूर्ण कहाणी सांगितली आणि कोणत्या मुलीसोबत. मी त्यांना संपूर्ण गोष्ट सांगितली आणि माझी पत्नी खूप सुंदर आहे हे देखील सांगितले. त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांना मला भेटायचे होते. माझे तीन मित्र होते आणि ते तिघेही अमेरिकेत चांगले काम करत होते आणि जीवन जगत होते. मी माझ्या पत्नीला माझ्या मित्रांबद्दल सांगितले होते आणि हे देखील सांगितले होते की माझे मित्र काही दिवस आपल्या घरी राहणार आहेत. म्हणून माझ्या पत्नीने माझ्या मित्रांची घरी व्यवस्था करायला सुरुवात केली. माझ्या पत्नीचे नाव होते रश्मी. माझा पाठिंबा मिळाल्यानंतर रश्मी खूप आनंदी झाली होती आणि ती म्हणाली की मी खूप भाग्यवान मुलगी आहे जिला तुमचा पाठिंबा मिळाला आहे. रश्मी पण खूप छान होती. ती माझी सगळी कामं करायची आणि घरच्या जबाबदाऱ्याही नीट सांभाळायची. घरात ती नेहमी मितभाषी आणि हसतमुख होती. माझे मित्र पुढच्या आठवड्यात शुक्रवारी बंगालला येणार होते. त्यांनी मला विमानतळावर येण्यास सांगितले होते आणि लवकरच शुक्रवार आला आणि मी आनंदाने माझ्या मित्रांना घेण्यासाठी विमानतळाकडे जात होतो. कारमध्ये कमी आवाजात संगीत वाजत होते. यावेळी मी खूप उत्साही होतो, कारण एकीकडे मला इतकी चांगली पत्नी मिळाली होती आणि माझे आयुष्य खूप आनंदात चालले होते आणि दुसरीकडे माझे मित्र मला अनेक वर्षांनंतर भेटायला येत होते. विमान उतरून पंधरा मिनिटे झाली होती आणि म्हणूनच मी विमानतळाच्या दिशेने वेगाने चालत होतो. विमानतळावर पोहोचेपर्यंत तिघेही क्लिअरन्स करून बाहेर आले होते आणि मी त्या तिघांनाही मोठ्या आनंदाने भेटलो आणि त्यांच्याकडे मोठ्या आशेने पाहत होतो. ते तिघेही मला भेटायला आणि माझ्या घरी यायला खूप उत्सुक होते. माझ्या एका मित्राचे नाव अमन, दुसऱ्याचे नाव राहुल आणि तिसऱ्याचे नाव लकी होते. मी त्या तिघांचे सामान गाडीत ठेवले आणि त्यांना माझ्या घरी घेऊन गेलो. त्यावेळी माझी पत्नी बाजारात गेली होती. तिला काही शॉपिंग करायची होती. आज माझे मित्र घरी येणार आहेत हे तिला माहीत होतं, पण मी माझ्या मित्रांसोबत घरी पोहोचलोय हे तिला माहीत नव्हतं. तिने मला सांगितले की ती लवकरच घरी परतेल, परंतु ती अद्याप घरी पोहोचली नव्हती. बाजारात नेहमीच खूप विलंब होतो. मी माझ्या मित्रांना हॉलमध्ये बसवले होते आणि मी त्यांच्यासाठी जेवणाची ऑर्डर आधीच दिली होती. काही वेळाने ते फ्रेश होऊन परत आले आणि जेवण येताच मी ते जेवण टेबलवर ठेवले आणि त्यांना हाक मारली. आम्ही सगळे मिळून हसत होतो आणि मस्करी करत होतो आणि याच दरम्यान आम्ही जेवण पण करत होतो. तेवढ्यात अचानक माझी बायको बाजारातून आली.
तिच्यासोबत तिची जुनी मोलकरीणही हजर होती, कारण ती घरातून एकटी निघत नव्हती. माझं लग्न झाल्यावरही ती माझ्यासोबत जायची किंवा मी काही कामात व्यस्त असलो तर ती तिच्या जुन्या मोलकरणीसोबत जायची. तिच्या हातात अनेक शॉपिंग बॅग्स होत्या. तिने आपल्या मोलकरणीला बॅग बेडरूममध्ये नेण्यास सांगितले. तर माझी पत्नी माझ्या मित्रांची उपस्थिती लक्षात घेऊन हॉलच्या दिशेने आली होती आणि मग ती माफी मागून म्हणाली, मला माफ करा, मला घरी यायला थोडा उशीर झाला. बाजारात वेळेचा मागमूसही नव्हता. मी आनंदाने माझ्या बायकोला म्हणालो, काही हरकत नाही, हे लोकही थोड्याच वेळापूर्वी आले आहेत आणि आता आम्ही फक्त अन्नच खात होतो. ये तू पण आम्हाला जॉईन हो. मी आनंदाने विचारल्यावर तिने नकार दिला आणि माझ्या मित्रांना एक एक करून भेटायला सुरुवात केली. माझ्या बायकोला पाहून माझ्या दोन मित्रांना खूप आनंद झाला, पण एक मित्र ज्याचे नाव लकी आहे त्याला माझ्या पत्नीला पाहून किती धक्का बसला हे मला माहीत नाही. तो सतत माझ्या बायकोकडे बघत होता. मी त्याला म्हणालो, तर काय झालं भाऊ, माझ्या बायकोला पाहून तुला विजेचा शॉक लागला का? तर तो हसला आणि म्हणाला, अरे नाही नाही वहिनी, तू खूप छान आणली आहे, एवढंच मी बघत होतो. माझे मित्र आठवडाभर माझ्या घरी राहणार होते, कारण त्यांना माझ्यासोबत संपूर्ण बंगालचा दौरा करायचा होता. मी त्यांना म्हणालो होतो की मला बंगालबद्दल सर्व माहिती आहे, तुम्ही काळजी करू नका, मी माझ्या जबाबदारीवर तुम्हाला संपूर्ण बंगाल फिरवेल. त्यानंतर ते गावी जाणार होते. रात्री माझे सर्व मित्र एकत्र गच्चीवर गेले होते. आम्ही सगळे गच्चीवर हसत होतो आणि मस्करी करत होतो. मी माझ्या पत्नीला सर्वांसाठी चहा आणि नाश्ता तयार करण्यास सांगितले होते. माझी पत्नी तिच्या मोलकरणीसोबत किचनमध्ये चहा आणि नाश्ता बनवत होती आणि आम्ही सर्व मित्र गच्चीवर उपस्थित होतो. तेव्हा माझा मित्र लकी त्याला वॉशरूमला जायचे आहे असे सांगू लागला. टेरेसवर वॉशरूम बांधले नाही म्हणून तो खाली वॉशरूममध्ये गेला, पण माझा मित्र खाली गेल्यामुळे त्याला खूप उशीर झाला होता. माझे दोन्ही मित्र म्हणाले, जा आणि बघ लकी कुठे राहिला आहे. मी खाली आल्यावर लकी मला जिन्यावरच भेटला. तो विचित्र पद्धतीने हसत होता. मी त्याला विचारले, काय झाले, तुला वॉशरूममध्ये खूप वेळ लागला? मी फक्त तुला भेटायला येत होतो. लकी म्हणाला, अरे नाही नाही, मला फोन आला होता, मी बोलण्यात गुंग होतो, चल मी येतोय. एवढं बोलून तो पायऱ्या चढून वर गेला. पण मी बायकोकडे चहा घ्यायला गेलो तर माझी बायको खूप घाबरलेली दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरचे भाव मला सांगत होते की ती अस्वस्थ आहे. तिने पटकन चहा नाश्त्याचा ट्रे माझ्या हातात दिला आणि म्हणाली, माझी तब्येत ठीक नाही, मी विश्रांतीसाठी खोलीत जात आहे. मी माझ्या पत्नीला तिच्या प्रकृतीबद्दल विचारले, तुला काय झाले आहे, चल मी तुला डॉक्टरांकडे घेऊन जातो. तर ती म्हणाली, नाही, मला फक्त किचनमध्ये काम केल्यामुळे डोकेदुखी होत आहे, काही वेळात बरी होईल. तिचे बोलणे ऐकून मी निश्चिंत झालो आणि मित्रांसोबत गच्चीवर मजा करायला गेलो. आम्ही सगळे मित्र गच्चीवर हसत मस्करी करत होतो, पण लकीला काय झालं ते कळालं नाही. माझ्या पत्नीच्या सौंदर्याची तो वारंवार स्तुती करत होता. आमच्या घरात दोन खोल्या होत्या. मी माझ्या मित्रांना एक खोली दिली होती. ते तिथे झोपायला गेले होते आणि मी माझ्या पत्नीसह खोलीत जाऊन झोपलो. माझ्या पत्नीने पटकन खोलीचा दरवाजा बंद केला. मी म्हणू लागलो, काय झालं, रूमचा दरवाजा का बंद करते, गरमी आहे, उघडा सोड. तर ती म्हणाली की आपण नेहमी घरी एकटेच राहतो, पण आज तुझे मित्र आले आहेत म्हणून मी रूमचा दरवाजा बंद करते आहे.
आम्ही दोघे नवरा बायको घरात पाहुणे असताना दार उघडून झोपलो हे बरे वाटत नाही. असे म्हणत माझी पत्नी पलंगावर आली आणि माझ्या शेजारी पडली. तिने जे सांगितले ते मला आवडले. तिला तिच्या सन्मानाची काळजी वाटत होती. मग ती म्हणू लागली, तुमचे मित्र चांगले आहेत, पण तुमचे मित्र इथून कधी जाणार? तिच्या बोलण्याने मला धक्काच बसला. मी म्हणालो, रश्मी, माझे मित्र येऊन चोवीस तासही झाले नाहीत आणि तू जाण्याचं बोलत आहेस. मी तुला सांगितले की ते आपल्या घरी एक आठवडा राहणार आहे. तर ती म्हणाली, नाही नाही, मी तर असेच विचारून स्वतःला धीर देण्याचा प्रयत्न करत होते. यानंतर ती झोपायला गेली आणि मलाही झोप लागली. दुसऱ्या दिवशी पुन्हा जेव्हा माझी पत्नी सर्वांना नाश्ता देत होती तेव्हा मला दिसले की ती पुन्हा काळजीत दिसत होती. माझ्या बायकोला ती आता दिसते इतकी अस्वस्थ मी कधीच पाहिले नव्हते. तिच्या समस्येचे कारण काय होते ते माहीत नाही. ती नेहमी आनंदी आणि हसतमुख असायची, पण आता तिचा चेहरा पूर्णपणे उदास झाला होता. तीही माझ्याशी उघडपणे बोलत नव्हती आणि ती जास्त हसत नव्हती. मी माझ्या मित्रांसोबत रूममध्ये टी व्ही पाहत होतो आणि माझी पत्नी आमच्या खोलीत उपस्थित होती. मी अचानक माझ्या खोलीत आलो तेव्हा मी पाहिले की माझ्या पत्नीच्या डोळ्यात अश्रू होते आणि ती हळूच रडत होती. मी माझ्या पत्नीला विचारले, तुला काय झाले आहे? तू रडत आहेस? मग तिने विषय फिरवला आणि म्हणाली, नाही, मी रडत नाही. खरं तर मी कांदे कापून स्वयंपाकघरातून परत येत आहे. फक्त त्यामुळेच हे अश्रू माझ्या डोळ्यात आहेत. माझ्या पत्नीने जे सांगितले ते ऐकून मला धक्का बसला, पण ती माझ्याशी खोटे बोलत आहे हे मला माहीत होते, कारण तिच्या चेहऱ्यावरचा त्रास तिची सत्यता स्पष्टपणे दर्शवत होता. माझ्या मित्रांनी मला बाहेर जायला सांगितले. मला पण माझ्या मित्रांसोबत बाहेर जायचे होते, म्हणून मी त्यांना तयार होण्यास सांगितले आणि मी स्वतः तयार होण्यासाठी माझ्या खोलीत आलो. तयार झाल्यानंतर मी माझ्या मित्रांना त्यांच्या खोलीत बोलवायला गेलो. तितक्यात माझे मित्र अमन आणि राहुल दोघेही जायला तयार झाले, पण लकीने मला बरे वाटत नाही आणि जायचे नाही असे सांगायला सुरुवात केली. लकीने सांगितले की मी इथे आल्यापासून माझे पोट खराब झाले आहे आणि माझे डोकेही दुखत आहे, त्यामुळे मी बाहेर जाऊ शकणार नाही. घर सोडल्यानंतर माझी तब्येत बिघडते असे होऊ शकते, त्यामुळे मला घरी आराम करू द्या. मी लकीच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. त्याला घरी राहून विश्रांती करायची होती. तर बाकीचे मित्र म्हणाले की तू आज आराम कर आणि उद्या नक्की आमच्यासोबत बाहेर फिरायला ये. लकीने हे मान्य केले. तो म्हणाला, मी उद्या नक्कीच तुमच्यासोबत जाईल. मी माझ्या पत्नीला सांगितले होते की लकी घरीच राहणार आहे, तू त्याच्यासाठी पौष्टिक आहार तयार कर, कारण त्याला बरं नाही. हे ऐकून माझी पत्नी अचानक घाबरली आणि ती म्हणाली, मी तुझ्या मित्रासोबत घरात एकटी राहू का? मी तिला म्हणालो, हो, यात काय अडचण नाही. तो त्याच्या खोलीत आहे आणि खोलीतून बाहेर येणार नाही, कारण त्याची प्रकृती ठीक नाही. औषध घेतल्यानंतर तो झोपेल. तू त्याच्यासाठी पौष्टिक आहार तयार कर. मी माझ्या मित्रांसोबत तीन चार तासांनी परत येईल. तुला काळजी करण्याची गरज नाही, तू विश्वास ठेवू शकते. मी माझ्या मित्रांसोबत घरी नसताना माझी पत्नी आनंदी नसल्यासारखे मला वाटले. तिच्या चेहऱ्यावरचे दुःख आणखीनच वाढले होते. माझी बायको म्हणू लागली, मग तुमच्या मित्राची तब्येत बरी झाल्यावर तुम्ही सर्वांनी बाहेर फिरायला जा.
मी म्हणालो, पण एका मित्रामुळे मी इतर मित्रांचा मूड खराब करू शकत नाही. जर तुला त्याची भीती वाटत असेल तर तू तुझ्या मोलकरीणीला फोन करून बोलवून घे. ती इथे तुझ्याकडेच राहील आणि मी आल्यावर तू तिला परत पाठव. माझी बायको म्हणू लागली, ठीक आहे. पण माझी बायको मला चांगली दिसत नव्हती. गेले दोन दिवस मी तिच्या चेहऱ्यावर हसू पाहिलं नव्हतं. तिचं हसू कुठं गेलं ते कळतच नव्हतं. माझ्या बायकोला काय झालंय आणि तिला काय त्रास होत आहे या विचाराने मी वेडा झालो होतो. मी माझ्या बायकोला समजवले आणि मित्रासोबत बाहेर पडलो. माझ्या सर्व मित्रांसोबत फिरून आणि नंतर रात्रीचे जेवण करून मी माझ्या मित्रांसोबत घरी आलो. तेव्हा घरात एका गाढ शांततेने आमचे स्वागत केले. मला वाटले की कदाचित माझी पत्नी त्या काळात घरी नसेल. तिला माझ्या मित्राची भीती वाटत होती. ती तिच्या जुन्या घरी गेली असावी. आणि मला लकीबद्दल आधीच माहिती होते की तो खोलीत आराम करत होता. पण ते दोघेही त्यांच्या खोलीत उपस्थित नव्हते. लकीची तब्येत बरी नसल्यामुळे मला तणाव जाणवू लागला. माझे दोन्ही मित्र खोलीत गेले होते, पण मी त्यांना पाहत घरभर फिरत होतो. टेरेसच्या दिशेने जाताच पायऱ्यांवरील संभाषणाच्या आवाजाने मी थांबलो. लकी माझ्या बायकोला सांगत होता, रश्मी, तू काळजी करू नकोस. मी तुझ्या पतीला सर्व काही सांगेल आणि मग तुझे नाते लवकरच संपुष्टात येईल. मला माझ्या बायकोचे रडणे ऐकू येत होते. ती त्याला हात जोडून वारंवार विनंती करत होती, कृपया असे करू नको, नाहीतर माझे आयुष्य उद्ध्वस्त होईल. माझी बायको माझ्या मित्रासमोर पुन्हा पुन्हा का रडत होती हेच कळत नाही. मी पायऱ्यांवर उभा राहून त्या लोकांचे बोलणे ऐकत होतो, तर माझी पत्नी त्याला वारंवार एकच गोष्ट सांगत होती आणि लकी तिला बोलत होता की तू जर माझे ऐकले नाहीस तर मी तुझ्याबद्दल सर्व काही माझ्या मित्राला सांगेल आणि मग तू पुन्हा बेघर होशील. मी तुला खूप चांगली ऑफर दिली होती. जर तू माझी ऑफर स्वीकारली असती तर आज तू माझ्या नीच मित्राची बायको बनून बसली नसतीस. आणि मी ऐकले आहे की याआधीही तुझे लग्न एका मध्यमवयीन माणसाशी झाले होते, जो तुझ्यावर हात उचलत असे, पण मृत्यूसमयी त्याने आपली सर्व मालमत्ता तुझ्याकडे हस्तांतरित केली. जर तुला हवे असेल तर आताही तू माझे ऐकू शकते. तुझ्या नवऱ्याला याबद्दल काहीच कळणार नाही. तुझ्या सौंदर्याचे मला किती वेड आहे हे तुला माहीत आहे. मला मुली आणि मुलींचे सौंदर्य खूप आवडते. माझ्या पलंगावर तुझ्यासारख्या किती मुली आल्या आणि गेल्या हे मला माहीत नाही, पण माझ्या आयुष्यात पुन्हा भेटलेली तू पहिलीच मुलगी आहेस. मला या गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे. जर तू माझी इच्छा पूर्ण केलीस तर मी गप्प राहील, पण जर तू बुद्धिमत्ता दाखवण्याचा प्रयत्न केलास तर मी आशुतोषला सर्व काही सांगेल. माझी बायको म्हणू लागली, तुझ्यासारखा माणूस दुसरं काय करू शकतो? याआधी जसं तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस तसंच पुन्हा माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला आला आहेस. फरक एवढाच होता की याआधी माझ्या आईवडिलांनी माझे लग्न एका मध्यमवयीन माणसाशी जबरदस्तीने करून दिले होते, कारण हीच माझ्या चुकीची शिक्षा होती. पण आता पुन्हा मला ती चूक करायची नाही. माझे सुखी घर उद्ध्वस्त होऊ नये असे मला वाटते. लकी म्हणाला, मग माझे म्हणणे मान्य कर आणि तुझे सुखी घर वाचव. मी खूप वेळ त्या दोघांचे बोलणे ऐकत जिन्यावर उभा होतो आणि आता मला त्यांचे बोलणे सहन होत नव्हते. म्हणूनच मी लगेच गच्चीवर गेलो आणि त्या दोघांच्या समोर उभा राहिलो. मला पाहून दोघींनाही अचानक धक्का बसला. सगळ्यात आश्चर्यचकित झाली ती माझी बायको, जी इतक्या वेळेपासून लकीसोबत इतक्या गोष्टी बोलत होती. ते दोघे काय बोलत होते ते मी ऐकले होते, पण त्यांच्या बोलण्याचा अर्थ मला कळाला नाही आणि अर्थ जाणून घेण्यासाठी मी त्यांच्यासमोर उभा होतो.
मी म्हणालो, यावेळी तुम्ही दोघं इथे काय बोलताय? तर लकी म्हणाला, माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे थंड हवेचा आनंद घेण्यासाठी मी गच्चीवर आलो होतो. वहिनी मला चहा द्यायला आल्या, बाकी काही नाही. आणि आम्ही दोघे फक्त बोलत होतो. मी पटकन लकीची कॉलर पकडली आणि त्याला म्हणालो, तू माझ्या बायकोशी इतक्या वेळेपासून काय बोलत आहेस ते सांग. मी ऐकत होतो की तू तिला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत आहेस आणि ती वारंवार तुला काहीतरी विनंती करत आहे. तुम्ही लोक काय म्हणाले ते मी ऐकले आहे, पण मला त्या गोष्टीचा अर्थ समजून घ्यायचा आहे. शेवटी तुम्ही दोघे एकमेकांना आधीच ओळखता? लकी आणि माझ्यामध्ये भांडण सुरू झाले. मी त्याची कॉलर पकडल्यावर लकीला राग आला. माझी पत्नी खूप घाबरली आणि रडू लागली. आमच्या भांडणाचा आवाज ऐकून माझे दोन्ही मित्रही गच्चीवर आले आणि त्यांनी आम्हाला वेगळे केले आणि ते म्हणाले, आपण बसून शांतपणे बोलू शकतो. त्यांनी आम्हाला खाली घेतले आणि मग आम्ही बसलो आणि बोललो. मी पाहिले की माझी पत्नी सतत रडत होती. लकी माझ्यावर खूप रागावला होता. तो स्वतःवर नियंत्रण ठेवू शकला नाही आणि मला मारण्याच्या तयारीत होता. तो मला सांगू लागला, आशुतोष, तुला माहीत नाही, तुझ्या बायकोचे तुझ्या आधी माझ्याशी प्रेमसंबंध होते आणि तिने माझ्याबरोबर सर्व काही केले आहे. ही एक ओंगळबाई आहे. तू तिच्याशी लग्न करून तुझे आयुष्य उद्ध्वस्त केले आहेस. म्हणून तिला घटस्फोट देऊन आत्ताच तिला घरातून हकलून दे, नाहीतर तिचे संपूर्ण आयुष्य अनेक मुलांसोबतच्या अफेअरमध्ये घालवेल. मी माझ्या बायकोकडे बघताच ती रडू लागली आणि नकारात डोके हलवू लागली. मी लकीला गप्प बसायला सांगितले. मी बायकोला म्हणालो, खरं काय ते तूच सांग, मला तुझ्या तोंडून सगळं ऐकायचं आहे. माझी पत्नी रडायला लागली आणि म्हणाली, मी तुला सर्व काही सांगेन, परंतु तू मला वचन दे की तू मला कधीही सोडणार नाहीस, कारण मी माझ्या आयुष्यात अनेक विश्वासघात सहन केले आहेत. आता मला तुझा विश्वासघात आणि तुझी फसवणूक करायची नाही. मी म्हणालो, बरं, सगळं खरं सांग. तिने मला सांगितले की खरं तर लकी आणि माझी ओळख फेसबुकवर झाली होती. आम्ही दोघे एकमेकांशी मेसेजवर खूप बोलायचो आणि त्यानंतर आम्ही कॉलवर बोलू लागलो आणि मग ते इतके वाढले की त्याने मला त्याच्याशी लग्न करण्यास सांगितले आणि म्हणू लागला की तू तुझ्या घरातून पळून जा आणि अमेरिकेला ये. अमेरिकेला जाणे माझ्यासाठी सोपे काम नव्हते, पण तरीही या व्यक्तीवर प्रेम केले होते म्हणून त्यासाठी मी घरातून पळून अमेरिकेला गेले. तिथे गेल्यावर तो माझ्या इज्जतीशी खेळला, माझ्याशी लग्नही केले नाही आणि पुन्हा दुबईला जायला सांगितले. मी माझ्या घरातून त्याच्याकडे पळून गेले होते, पण त्याने मला फसवले. माझ्याकडे पैसे होते आणि मी अमेरिकेला गेले होते. हे चांगले झाले की मी तसेच घरी परतही आले, नाहीतर अमेरिकेच्या रस्त्यावर माझा अपमान झाला असता. मी घरी परतल्यावर माझ्या आईवडिलांनी मला स्वीकारण्यास नकार दिला. ते म्हणाले की तू पळून गेली होतीस तेव्हा परत का आलीस? आता मी त्यांना काय सांगू की या व्यक्तीने प्रेमाच्या नावावर माझा विश्वासघात केला होता आणि माझ्या इज्जतीशी खेळून मला सोडले होते. माझ्या चुकीची शिक्षा हीच होती. माझ्या घरच्यांची इच्छा होती की माझे लग्न लवकरात लवकर व्हावे, म्हणूनच त्यांनी माझे लग्न भारतात केले. पण इथे लग्न झाल्यावर कळालं की माझा नवरा खूप म्हातारा आहे. मी पूर्वी घरातून पळून गेले होते हे माझ्या पतीला माहीत होते, म्हणूनच तो मला रोज मारायचा आणि माझ्या चुकीची शिक्षा द्यायचा. लग्नानंतर माझ्या घरच्यांनी माझ्याशी सर्व संबंध तोडले, पण आता मी तुझ्याशी लग्न केले आहे आणि या व्यक्तीचा माझ्याशी सामना झाला आहे. मग मी पुन्हा त्याच्याशी संपर्क साधावा आणि त्याला आनंदी ठेवावं अशी त्याची इच्छा आहे, पण मला तसे करायचे नाही. ज्या दिवसापासून तो इथे आला आहे तेव्हापासून तो मला हे करण्यास भाग पाडत आहे, मला धमकावत आहे. त्याने मला ब्लॅकमेल केले आहे की जर मी त्याच्याशी बोलू लागले नाही तर तो तुला आमच्या अफेअरबद्दल सर्व काही सांगेल आणि मग तू मला तुझ्या घरातून आणि तुझ्या आयुष्यातून काढून टाकशील. त्याच्याकडे पुरावेही आहेत, कारण जेव्हा मी त्याच्याजवळ गेले होते तेव्हा त्याने खूप प्रेमाने आमचा एकत्र फोटो काढला होता, जो आजही त्याच्याकडे आहे. त्याने अनेक मुलींच्या जीवाशी खेळ केला आहे आणि त्याने माझा असाच वापर केला आहे. आता त्याला माझे लग्न झालेले घर उद्ध्वस्त करायचे आहे. माझी तुला विनंती आहे की माझा त्याच्याशी काही संबंध नाही. जे काही होते ते आता संपले आहे. आता मी फक्त तुझी पत्नी आहे आणि मला माझे आयुष्य फक्त तुझी पत्नी म्हणून घालवायचे आहे. मी आणि माझे दोन मित्र लकीकडे पाहत राहिल्यावर लकीने डोळे खाली केले. मी यावेळी लकीला मारायला सुरुवात केली. त्यामुळे माझ्या मित्रांनी आम्हा दोघांना वाचवले. मी म्हणालो, परदेशात राहून तुम्ही तुमच्या देशाची मूल्ये विसरलात. महिलांचा आदर करायला हवा असे आपल्याला शिकवले जाते. तुला माझा मित्र म्हणायला मला लाज वाटते. मला माहीत नव्हते की तू इतका वाईट माणूस होशील. तू तिच्याशी खूप वाईट केलेस आणि तरीही तुला तिचे आयुष्य उद्ध्वस्त करायचे आहे. माझे मित्रही लकीला असेच म्हणत होते. यावेळी आम्ही तिघींनीही लकीशी सर्व मैत्री संपवली आणि त्याला माझे घर सोडण्यास सांगितले. लकीला खूप लाज वाटली आणि मग तो सामान घेऊन तिथून निघून गेला. मी माझ्या पत्नीला काहीच बोललो नाही आणि तिला धीर दिला की मी तुला कधीही सोडणार नाही आणि तुला घाबरण्याची गरज नाही. तू मला लकीबद्दल सर्व काही आधीच सांगायला हवे होते. तू मला सर्व काही आधी सांगितले असते तर आज तुला या त्रासाला सामोरे जावे लागले नसते आणि तू इतकी काळजीही केली नसती. माझ्या मित्रांना लकीच्या या कृत्याने खूप लाज वाटली आणि नंतर काही दिवस माझ्या घरी घालवल्यानंतर त्यांनी आमचे घर सोडले. आम्हा तिघांनीही लकीशी मैत्री संपवली. पण काही दिवसांनी आम्हाला कळाले की लकीला गंभीर आजार झाला आहे, त्यामुळे तो आपल्या कुटुंबासह गावातच आहे आणि तिथून तो परत अमेरिकेला गेला नाही. लकीला त्याच्या कृत्याची शिक्षा झाली. तो अजूनही अंथरुणावर आजारी पडला आहे. आम्ही कधीही त्याच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही किंवा त्याच्याशी संपर्क साधला नाही. आता मी आणि माझी पत्नी एकमेकांसोबत खूप आनंदी आहोत आणि आनंदाने जगत आहोत. तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.